दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी गांजेची विक्री करणाऱ्या एका महिलेला उपनगर परिसरातून उपनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या जेरुसिया हजरत मनसुरी वय वर्ष त्रेचाळीस राहणार गुलाबवाडी मालदक्का रोड देवळाली गाव असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे तिच्या ताब्यातून दोन पिशव्या गांजा स्टेपलर पिना असा एकूण वीस हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला जेरुसिया मनसुरी ही रिक्षामध्ये गांजा विक्री करण्यासाठी आली असता उपनगर पोलिसांना गुप्त बातमी मिळाल्यानंतर ते गुरुद्वारा रोड संगमित्रा सोसायटी परिसरात चौकशी केली असता तिथे एक महिला तिच्या हातात एक दोन पिशव्यांमध्ये गांजा आढळून हो आला यावेळी वजन काटा प्लास्टिकच्या पिशव्या स्टेपलर पिणा असा एकूण हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला पोलिसांनी महिलेला गांजासह ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक वायकर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे हे करीत आहेत उपनगर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिक माहिती दिली ए पी आय वायकर महिला हवालदार निमसे त्यानंतर कोशी गौरव गवळी जयंत शिंदे इम्रान शेख पोलीस हवालदार इम्रान शेख अशांनी आम्ही त्या ठिकाणी सापळा लावला आणि सदर रिक्षा त्या ठिकाणाहून येताना दिसताना आम्ही ती रिक्षा थांबवली रिक्षामध्ये एक महिला तिच्याकडे दोन पिशव्या होतात आणि त्या महिलेच्या त्या पिशव्या पंचांसमक्ष आम्ही तपासल्या त्यामध्ये आम्हाला जवळपास गांजा दोन किलो गांजा असल्याचं दिसतं त्यानंतर आम्ही रिक्त सरपंचनामा करून दोन पंचांसमक्ष त्या गांज्याचं वजन करून सगळा पंचनामा सविस्तर केलेला आहे आणि त्या महिलेविरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग शांताराम वायकर यांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन एन डी पी एस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदर महिलेला आम्ही ताब्यात घेऊन तिला अटकेची कारवाई करून अटक केलेला आहे सदर महिलाचं नाव हे जेरोणसा हजरत मनसुरी असं आहे तर तिच्याकडनं माहिती मिळाली किती बागवनपुरा या भागामध्ये सदरची गांजा घेऊन जात होती कारण गुन्हा दाखल केलेला आहे अटक केलेली आहे उदय एक रोजी आम्ही सदर महिलेला मान्य कोर्टात हजर करून तिची पोलीस कस्टडी घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास करणार आहोत जेणेकरून त्या महिलेने सदर गांजा कुठून घेतला कोणाकडनं घेतला आणि कोणत्या ठिकाणी ती त्या गांज्याची डिलिव्हरी करणार होती तर महिलेकडे आम्हाला एक आणखी एक बॅग मिळाली पिशवी मिळाली त्या पिशवीमध्ये अनेक छोट्या छोट्या बॅग्स होत्या छोटासा इलेक्ट्रॉनिक काटा होता आणि स्टॅपलरचे पिना असे साहित्य मिळालेलं आहे तर असं वाटतंय की हा गांजा प्राप्त केल्यानंतर ती महिला कदाचित त्या गांज्याचे छोटे छोटे पार्ट्स करून ती विक्री करणार असेल प्रथम दर्शनात दिसलेलं आहे तरी पण आम्हीच पोलीस कस्टडी घेऊन अधिक तपास करणार आहोत प्रकाश पोलीस न्यूज नाशिक